तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये खूप मुसळधार ते अतिवृष्टी पाऊस होण्याची शक्यता आहे. तुमचा जिल्हा येतोय का तो लगेच पहा. आपण सर्वप्रथम कोकण विभागाकडून पाहणार आहोत. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. I am D प्रमाणे तेरा जुलै रोजी कोकण आणि गोवा उपविभागात हेवी रेन जारी आहे. या पातळीवर ऑरेंज अलर्ट किमान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांना हा इशारा लागू आहे. I am डीच्या डिस्ट्रिक्ट फॉरकास्ट आणि वॉर्निंगमध्ये पालघर व मुंबईसह साऱ्या भागांना ऑरेंज अलर्ट ठेवला आहे. या ठिकाणी नंतर आपण पुणे विभागात पाहणार आहोत. पुणे विभागात पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यांमध्ये कोणताही अंदाज वर्तवलेला नाही. या ठिकाणी पावसाची अपेक्षा नाही. खूप हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे I am D आणि कोणत्याच या ठिकाणी वेबसाईट या ठिकाणी कोणताच इशारासुद्धा जारी केला नाही. पुणे शहरासाठी I M D G P S अंदाजानुसार तेरा जुलैसाठी पावसाची शक्यता शून्य आहे, म्हणजेच शून्य मिमी पर्जन्य या ठिकाणी अपेक्षित आहे. नंतर आपण पुढे नाशिक विभागातील जिल्हे पाहणार आहोत. नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या चार जिल्ह्यांमध्ये हेवी रेन अलर्ट आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. नाशिक विभागात खूप खूप मुसळधार पाऊस पडणार आहे. I am डीच्या विभागीय चेतावणी प्रणालीत नॉर्थ महाराष्ट्र आणि ठाणेमध्ये तेरा जुलैला हेवी रेन असे इशारे जारी करण्यात आले आहेत. याशिवाय I am डीच्या राज्यस्तरीय अद्ययावत हवामान अहवालात पण नाशिकसह सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट आहे या असा या प्रकारचा इशारा या ठिकाणी केलेला आहे. नंतर आपण मराठवाड्यातील जिल्हे पाहणार आहोत. या ठिकाणी जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड आणि जो काही संभाजीनगरचा भाग आहे या ठिकाणी I am D आणि इतर वेबसाईटच्या आधारे या ठिकाणी कोणताही पावसाची अपेक्षा नाही. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याच जिल्ह्यांना कसलाच इशारा दिला नाही. खूप हलक्या क्वचित ठिकाणी एखाद्या वेळेस पडू शकतो, अगर पडणार सुद्धा नाही अशा अशा प्रकारचा या ठिकाणी असा अंदाज आहे. I am डीच्या सब डिव्हिजन वॉर्निंगमध्ये नऊ जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत मराठवाडा विभागासाठी कोणतीही चेतावणी किंवा इशारे जारी नाहीत असे स्पष्ट नमूद आहे. स्कायमेटप्रमाणे तेरा जुलैला मराठवाडा विभागात हेवी रेनचा अंदाज नाही, विशिष्ट इशारा कुणाचाच दिसत नाही. त्यामुळे मराठवाड्यामध्ये पुणे विभागात असा कुठलाच पाऊस पडणार नाही म्हणून सर्व त्या ठिकाणच्या नागरिकांनी नोंद घ्यायची आहे. नंतर आपण अमरावती आणि जो काही नागपूर विभागात हा विदर्भाचा संपूर्ण भाग पाहणार आहोत. विदर्भामध्ये सुद्धा कुठल्याही ठिकाणी जो काही अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या पूर्व विदर्भ आणि जो काही पश्चिम विदर्भ आहे या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. परंतु या या ठिकाणी कोणताही असा रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट असा काही अलर्ट नाही. येलो अलर्ट मात्र आहे. येलो अलर्ट कशासाठी आहे? या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरणातून हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सर्वच ठिकाणी पडू शकतो, म्हणून हा हवामान अंदाज त्या ठिकाणच्या नागरिकांनी घ्यायचा आहे. सर्वच जगातील नवनवीन वेबसाईट्स आणि जो काही I am D भारताचा भारताचा जो काही हवामान अंदाज विभाग आहे या संपूर्ण अंदाजांचा मिळून मी तुम्हाला निष्कर्ष पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही शेतकरी असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भविष्यात तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा चॅनल आहे, सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.